बातमीपत्राच्या सुरुवातीला अतिशय मोठी बातमी. मनसैनिकांकडून पनवेलमधील डान्स बारची तोडफोड करण्यात आली आहे. नाईट रायडर्स बार मनसे कार्यकर्त्यांनी फोडलाय. मनसेच्या पंधरा ते वीस कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. पनवेल पोलीस बारची तोडफोड करणाऱ्यांना अटक करणार आहे. तर पनवेल तालुका पोलिसांकडून मनसे कार्यकर्त्यांचा शोध सध्या सुरू आहे. तर मनसेच्या पंधरा ते वीस कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला जाणार करण्यात आलेले आहेत. पनवेल पोलीस बारची तोडफोड करणाऱ्यांना अटक करणार असल्याची माहिती आहे. दरम्यान डान्स बारवर raj thackeray नेमकं काय म्हणाले होते पाहूयात.
होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे, तेही इतकं मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्स बारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो हा रायगड जिल्हा आहे ना हो, हा, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून दे, परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्स बार सुरू आहेत.
योगेश चिले यांनी काल नाईट रायडर्स बार जे पनवेल पळस्पे फाटा येते त्याची तोडफोड केलेली आहे. राजसाहेबांची सभा झाली होती, त्यानंतर ही तोडफोड मनसेच्या कार्यकर्त्यांनी आणि योगेश चिले यांनी केली आहे.
मला वाटतं जे मुद्दे राजसाहेब मांडत असतात सभेमध्ये त्या मुद्द्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सैनिक वेगवेगळ्या ठिकाणी करत असतात. जे काल साहेब म्हणाले त्यांच्या भाषणामध्ये की ज्या पद्धतीने रायगड जिल्हा जो आहे आणि त्या रायगड जिल्ह्यामध्ये डान्स बार असणं हे काही भूषव नाही आहे आणि तेही इलिगल, हे सगळे जे डान्स बार आहे अनधिकृत आहेत, त्यामुळे त्याच्यावर कारवाई झाली.
तर या सगळ्या प्रकरणासंदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, पनवेलमधील या डान्स बारवरती मनसैनिकांनी तोडफोड केली होती, आता या मनसैनिकांवर कारवाई करण्यात आली आहे, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, रात्री जे आहे मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जे आहे ह्या नाईट रायडर्स बारवरती जे आहे तोडफोड केलेली आपल्याला पाहायला भेटते. आपण त्याच ठिकाणी आहोत. माझ्या मागे हा नाईट रायडर्स बार आपल्याला पाहायला भेटतोय. या ठिकाणी मनसेने या बारची तोडफोड केलेली आपल्याला पाहायला भेटते. दगड असतील, काट्या असतील, त्या मारून जे आहे या बारची जी आहे ती तोडफोड केलेली आपल्याला पाहायला भेटते. एकूणच पंधरा ते वीस कार्यकर्ते जे आहेत ते मनसेचे या तोडफोड प्रकरणी यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पनवेल तालुका पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या हे जे मनसेचे कार्यकर्ते जे आहेत त्यांना अद्यापही अटक करण्यात आली नाहीये. पनवेल तालुका पोलीस जे आहेत या कार्यकर्त्यांचा जो आहे तो शोध घेताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. एकूणच raj thackeray यांची काल शेतकरी कामगार पक्ष ची वर्धापन दिनानिमित्त जाहीर सभा होती आणि या जाहीर सभेमध्ये raj thackeray यांनी रायगड ही पावनभूमी आहे, शिवरायांची भूमी आहे आणि याच्यामध्ये डान्सबार चालू येणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं आणि त्या त्याच पार्श्वभूमीवर मनसे पदाधिकारी कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यानंतर जे आहे त्यांनी काल रात्री जे आहे या डान्स बारची तोडफोड केलेली आपल्याला पाहायला भेटते आणि पंधरा ते वीस कार्यकर्त्यांवरती जे आहे पनवेल तालुका पोलीस स्टेशनमध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अंकिता.
निश्चित, धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.